व्हिडिओचे प्रायोजक आहेत लाईफलाईन सर्व्हिसेस, स्वच्छ टँक स्वच्छ पाणी.
नमस्कार, मी साक्षी भारती महेश चव्हाण, साऊथ मुंबई न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातील अटीतटीच्या झालेल्या लढतीत शिंदे सेनेचे रवींद्र वायकर यांच्या अवघ्याच अठ्ठेचाळीस मतांनी विजय झाला आहे. तरी वायकर ज्या जोगेश्वरी विधानसभा मतदारसंघातून मागील अनेक वर्ष आमदार आहेत, त्या स्वतःच्या मतदारसंघात त्यांना लोकसभा निवडणुकीत आघाडी मिळालेली नाही. उद्धव सेनेचे उमेदवार अमोल कीर्तीकर यांना वायकरांच्या विधानसभा मतदारसंघात मोठी आघाडी मिळाली आहे. उत्तर पश्चिम विधानसभा मतदारसंघातील सहा विधानसभा मतदारसंघांपैकी गोरेगाव, वर्सोवा, अंधेरी पश्चिम या तीन मतदारसंघात भाजपचे आमदार आहेत, तर दिंडोशी आणि अंधेरी पूर्व मतदारसंघात उद्धव सेनेचे आमदार असून जोगेश्वरी या पूर्व एका मतदारसंघात स्वतः वायकर आमदार आहेत. रवींद्र वायकर आमदार असलेल्या जोगेश्वरी पूर्व मतदारसंघातच त्यांना स्वतःला लोकसभा निवडणुकीत आघाडी घेता आली नाही. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत जोगेश्वरी पूर्वमध्ये नव्वद हजार सहाशे चोपन्न मते घेऊन वायकर जिंकले होते, तर दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत त्यांना या विधानसभा मतदारसंघात बहात्तर हजार एकशे अठरा मते मिळाली आहेत. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणूक शिंदे सेनेसाठी इथून अवघड जाईल अशी चिन्हे आहेत.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.